भारताचा विक्रम मोडीत काढत इंग्लंडने रचला इतिहास. फील सॉल्टचे वेगवान शतक, 304 धावांचा उभा केला डोंगर. इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका यांच्यावरही असलेल्या T20 सामन्यात इंग्लंडने धावांचा अक्षरशः पाऊस पाडला आहे. त्यांनी 20 ओव्हरमध्ये 304 धावा करत भारताचा 297 धावांचा विक्रम मोडीत काढला आहे. फील सॉल्ट याने 39 चेंडूत शतक झळकावत SA गोलंदाजांचा चांगलाच समाचार घेतला. फील सॉल्ट इंग्लंडकडून सगळ्यात वेगवान शतक ठोकणारा फलंदाज ठरला आहे. फील सॉल्ट आणि बटलर यांची बॅटिंग पाहून एखादा गल्ली क्रिकेट सामना सुरू असल्याचे जाणवत होते. या सलामीच्या जोडीने आफ्रिकन गोलंदाजांचा पालापाचोळा केला. या दोघांनी पॉवर प्लेमध्ये 100 धावा चोपून मनसुबे स्पष्ट केले होते. पहिल्या 10 षटकात इंग्लंडने 1 बाद 166 धावा करून मोठा विक्रम नावावर केला. आंतरराष्ट्रीय T20तील पहिल्या 10 षटकातील ही सर्वोत्तम धावसंख्या ठरली. बटलर व सॉल्ट यांनी पहिल्या चेंडूपासून आक्रमक खेळ केला. या दोघांनी 7.5 षटकात फलकावर 126 धावा चढवताना अनेक विक्रम मोडले. बटलरने 18 चेंडूत अर्धशतक पूर्ण केले. तो शतकाच्या नजीक पोहोचला होता, परंतु बिजॉन फॉर्च्यूनने त्याची विकेट घेतली. बटलर 30 चेंडूत 83 धावांवर माघारी परतला. त्यात 8 चौकार व 7 षटकार अशा 74 धावा या अवघ्या 15 चेंडूत त्याने चोपल्या. बटलर माघारी परतल्यानंतर सॉल्ट व जेकब बेथेल यांनी मोर्चा सांभाळला. या 95 धावांच्या भागीदारीत सॉल्टच्याच जास्तीच्या धावा होत्या. त्याने 19 चेंडूत अर्धशतक पूर्ण केले आणि त्याचे शतकात रूपांतर करण्यासाठी त्याने पुढील 20 चेंडू खेळले. 39 चेंडूत शतक पूर्ण करून तो इंग्लंडकडून T20त वेगवान शतकवीर ठरला. यापूर्वी हा विक्रम लिएम लिव्हिंगस्टोनच्या नावावर होता. त्याने 2021 मध्ये पाकिस्तान विरुद्ध 42 चेंडूत शतक झळकावले होते. इंग्लंडने T20 क्रिकेटच्या इतिहासातील पॉवर प्लेमधील तिसरी सर्वोत्तम धावसंख्या उभारली. इंग्लंडने 300 धावांचा टप्पा ओलांडून भारताचा आणखी एक विक्रम मोडला. पण ICCचे पूर्ण सदस्य असलेल्या संघाकडून सर्वाधिक धावांचा वर्ल्ड रेकॉर्ड आता इंग्लंडने भारताकडून हिसकावला.